अक्षरमाला हे चॅप्टर चालू आहे, त्याच्यामुळे सर्व जणांनी काय करायचं, शिकवत असताना बोर्ड लक्ष द्यायचंय आणि उत्तर काढल्यानंतर ऑप्शन मध्ये पाहायचं बरोबर आहे का, कारण त्याचे उत्तर 2 2 3 3 उत्तर निघू शकतात. त्याच्यामुळे नाही का बरोबर ऑप्शनच्या ट्रॅकवर आपण चाललो पाहिजे. चला लक्ष द्या, तर याच्यामध्ये दोन अक्षरे आपल्याला अक्षरमाला पाहायचंय. तर पहिलं पहिलं अक्षर पहा, 1 5 9 13. काय सांगा, एक सांगा, 1 4 5, 5 4 किती 9, 9 4 13 4 किती 17. या ठिकाणी 17 मानायचे आहे. आता 14 18 22 26. सांगा, 14 4 18 4 22, 22 4 आणि 26 4 30 म्हणजेच काय डी. जिथं मेंदू थांबला त्या ठिकाणी काय होतं, ए साठी 27, बी साठी 28, सी साठी 29, डी साठी किती 30. समजलं? आता त्याच्यानंतर बोला सगळेजण, 1 2 3 4 5. म्हणजे याच्या टाका 1 आणि 1 2, 2 आणि 1 3, 3 आणि 1 4, 4 आणि किती झाला 5. त्याच्यानंतर 8 7 6. बोला 8 7 6 5. पुन्हा एकदा बोला 8 7 6 5 5 आणि 4. आता 6. आता 1 8 1 संबंध इथं. पहिलं पहिलं अक्षर पहा, 1 आणि 2 3 आणि 3 आणि 2 5, 5 आणि 2, तर 1 8 1 या ठिकाणी मांडायचं आहे. किती झाले इथं 7. त्याच्यानंतर आता 2 25 23 21. आता इथं काय आलं 25 आलं डायरेक्ट. ज्या ठिकाणी मेंदू थांबला त्या ठिकाणी ए साठी 27, बी साठी 28. मग याला काय म्हणायचं, बी ला काय म्हणायचं, 28 म्हणायचं. तर 28 मधून 3 गेले किती राहिले 25. 25 मधून 2 गेले किती राहिले 23. इथं पहा एकदा काय चुकीचं आहे का कसलं,
1 8 1.
1 8 1 आहे ना. आता 1 8 1 घ्यायचं, थांबा एक मिनिट, पहिले 1 8 1 घेऊ. हा पहिले घेऊया. म्हणजे आता सांगा, पहिले रेषा ओढून घेऊया म्हणजे चुकायला नको. सांगा 2 आणि 2 4, 4 आणि 2 किती 6, 6 आणि 2 किती 8. म्हणजे याचं उत्तर किती आलं 7 8 आलं. आता त्याच्यानंतर 26 मधून 26 24 22 रिकाम जागा काय, 26 मधून 2 गेले सांगा 24, 24 मधून 2 गेले 22, 22 मधून 2 गेले 20. त्याच्यानंतर 25 मधून 2 गेले 23, 23 मधून 2 गेले 21, 21 मधून 2 गेले 19, म्हणजे 20 19. आता त्याच्यानंतर 1 8 1 का, आता पहा या ठिकाणी 1 2 साठी 2 1, 5 6 साठी 6 5, 9 10 साठी 10 9. मग आता याच्यामध्ये काय फरक आहे ते पाहणं महत्वाचं आहे आपल्याला. किंवा या ठिकाणी सांगा 1 आणि 1 2, 1 आणि 1 घ्यायचा, सगळ्यात सोपं आपण घेऊ. 1 आणि 4 किती? 5. म्हणजे पहा 1 आणि 1 2, बरोबर? 2 आणि 0 किती? 2, 2 आणि 1 किती झाले? 2 मधून 1 गेला. या असं घेण्यापेक्षा काय करायचं, 1 2 साठी किती? 2 1. मग आता सांगा 1 आणि 4 5. मग आता इथं 5 6 साठी किती आहे? 6 5 आहे. तर आता 5 आणि 4 किती? 9. आता 9 10 साठी किती? 10 9. त्याच्या डोक्यावर किती सांगा? अधिक 4 अधिक 4, याच्या डोक्यावर सुद्धा काही ना अधिक 4. मग 9 4 किती सांगा चटकन? म्हणजे 13 14. काही उत्तर याचं?
13 14
मग आता 13 14 साठी 14 13.
14 13
समजलं का? आता त्याच्यानंतर एक आड एक संबंध पाहायचा आहे. तर आता एक आड एक उत्तर काढायचं आपल्याला. तर सांगा 7 आणि 1 8, 8 आणि इथं 7 8 9 10 11 12 13 14.
13 14
बाकी लिहायचं काम नाही. आता याचा संबंध पाहायचा आहे. सांगा 24 23 22 21 20 19 18 17. सगळेजण बोला 24 23 22 21 20 19 आणि 18 17. पुन्हा एकदा बोला 24 23 22 21 20 19 18 17. समजलं का? आता पुढचं गणित पहा. 1 5 10 16. सांगा 1 आणि 4 5, 5 आणि 5 10 आणि 6. आता 16 आणि 6 किती होईल? 22. आता 3 4 5 6 7, 3 4 5 6 7. थोडं साईडला पेट्रोल पंप चालू आहे, आवाज येत नाही आहे का नाही? तर थोडं काय करायचं, आवाजाचं थोडस समजून घ्यायचं, थोडस मोठ्यानं आवाज काढतो मी. काय झालं? 3 4 5 6, अरे 7 अंक नाही, 3 4 5 6 7, शेवटी काय येईल? 7 येईल. समजलं?
4 5 6 7
अरे 3 4 5 6 7 शेवटी पहिलं काय अक्षर आहे, नंतरच्या 2 नंबरच्या कोणत्याही अंक आहे. तर आपल्या इथं काय मांडावं लागेल? अक्षर अंक मांडावं लागेल ना. आता पुढचं पहा, 4 1 आणि 1, कुठं?
तीनच्या वर सात पाहिजे ना.
अरे थांबा
तीनच्या वर सात पाहिजे ना.
एक मिनिट. हा 7 पाहिजे इथं. हे पहा, 1 आणि 4 5, 5 आणि 6, 5 आणि 5 10, 10 आणि 6 16, 16 आणि 7 किती? 23. राईट आहे. आता त्याच्यानंतर 4 आणि 4 किती? 8, 8 आणि 4 12, 12 आणि 4 16, 16 आणि 4 20. 2 नंबरचा पहा, 5 9 13, 5 आणि 4 9, 9 आणि 4 13, 13 आणि 4 किती? आणि 17 आणि 4 21. आता 2 3 4 सांगा, बोला सगळेजण. 2 3 4 5. पुढचं गणित पहा, एका ऑप्शन मध्ये पाहून घ्या. आता त्यानंतर एक आड एक संबंध पाहायचा आहे. आता 15 14 साठी 14 15, 13 12 साठी 12 13, 11 10 साठी 10 11. उलट आहे का नाही? अक्षरामध्ये सव्वासह म्हणजे बरोबर आहे, सरळ रेषामध्ये नेहमी मांडायचं, अंकामध्ये उलट मांडायचंय. तर मग सांगा, सांगा 15 मधून 15 14, 14 मधून एक गेला किती राहिले? 13, 13 12, 12 मधून एक गेला किती राहिले? 11, 11 10, 10 मधून एक गेला 9 आणि 9 10. एवढं समजलं का तुम्हाला? पुन्हा डबल पहा, 15 14, 14 मधून एक गेला किती राहिले? 13 12, 13 12, 12 मधून एक गेला किती राहिले? 11 10, 10 मधून एक गेला किती राहिले? 9 10. समजलं? तर आता याचं काय झालं पहा, 15 14 साठी 14 15, तर 9 10 साठी काय? 10 9. आहे का 10 9 पहा त्याच्यामध्ये? नाही, एक मिनिट. अरे 13 12 साठी किती? 12 13, 11 10 साठी किती? 10 11. आणि तर काय येईल सांगा? 10 मधून एक गेला 9. एक मिनिट, पुन्हा डबल पाहूया. हा लक्ष द्या, 15 14 आहे का नाही? ऐका रे, 15 14, 14 मधून एक गेला किती राहिले? 13 12, एक न कमी घ्यायचा आहे. आता त्याच्यानंतर 12 मधून एक गेला किती राहिले? 11 10, आणि 10 मधून एक गेला किती राहिले? 9 8. काय घ्यायचंय? 9 8. याचा उलटा 9 8चा उलटा 8 9. आहे का बरोबर? आता हा पुढचं पहा, सगळेजण लक्षात. पहिलं पहिलं 2 5 9 14. सांगा 2 आणि 3 किती? 5. 5 आणि 4 किती? 9. आणि 9 5 किती? 14. तर म्हणजे 3 4 5 याच्यात असो किती? 6. जसं 2 मध्ये 3 मिळवलं तर किती आले? 5 आले. तसंच या ठिकाणी 14 मध्ये 6 मिळवलं किती येईल? 20. आता 3 6 10 15. मग सांगा 3 आणि 3 6. आता 6 आणि 4 किती? 10. 10 आणि 5 15. 3 4 5 6. आणि 15 आणि 6 किती? 21. तर टीव्ही त्याच्यामध्ये उत्तर आहे पाहिजे 20 21. आता त्याच्यानंतर 1 2 3 4 5. पुढे बोला 9 10 11 12 13. नंतर 18 19, 18 19 20 21 22. म्हणजे 5 13 22. हा 14 13 बोला सगळेजण. 14 13 12 11 10. आता 10 9 10 9 8 7 6. पुन्हा एकदा बोला 10 9 8 7 6. आता 6 7 6 7 8 9 10. आता त्याच्यानंतर 3 आणि 2 5, 3 5 7 9. सांगा 3 आणि 2 5, 5 आणि 2 7, 7 आणि 2 9, 9 आणि 2 11. आता 5 आणि 2 7, 5 7 9 11. 5 आणि 2 किती? 7. 7 आणि 2 किती? 9. 9 2 किती? 11. 11 आणि 2 किती? 13. आता 7 9. सांगा 7 आणि 2 9, 9 2 11 2 13, 13 2 किती? 15. समजलं एवढं? तर आता पुढे पाहायचंय 23 19 15 11 रिकामी जागा काय? मग आता 23 मधून 4 गेले किती राहिले सांगा? 19. 19 मधून 4 गेले किती राहिले? 15. 15 मधून 4 गेले किती राहिले सांगा? 11. 11 मधून 4 गेले किती राहिले? 7. आता त्याच्यानंतर 22 18, 22 मधून 4 गेले 18, 18 मधून 4 गेले 14, 14 मधून 4 गेले 10 आणि 10 मधून 4 गेले 6. आता 15 17 13 9. 15 मधून 4, एक मिनिट, 9 4 13, 13 4 17, 17 4 21. इथं यू पाहिजे, ओ नाही, काय पाहिजे? आहे का बरोबर त्याच्यात? तर सुधारणा करून घ्या. 21 मधून 4 गेले किती राहिले? 17. 17 मधून 4 गेले किती राहिले? 13. आणि 13 मधून 4 गेले किती राहिले? 9. आणि 9 मधून 4 गेले किती राहिले? 5. तर इथं करेक्शन करून घ्या. केलं का? आता पुढचे गणित पहा.
त्यानंतर 4 10 16. सांगा मग 4 आणि 6 किती? 10. 10 आणि 6 किती? 16. आणि 16 आणि 6 किती? 22. सगळ्यांनी बोलायचंय, लक्ष दे बाळ, गोंगवल्यासारखं होऊ नको, लक्ष द्या. आवाज येतो तिकडून, तर त्याच्यामध्ये थोडंसं आपलं फास्ट पण घ्यायचं आणि तुमचं पण लक्ष केंद्रित पाहिजे, टायमाच्या आत संपलं पाहिजे. आता 5 11 17 रिकामी जागा. सांगा 5 आणि 6 11, 11 आणि 6 किती? 17, 17 आणि 6 23. आता 6 12 18, 6 आणि 6 12 आणि 6 18, 18 आणि 6 किती? 24. झालं उत्तर 22 23 24. आता त्याच्यानंतर पुढचं उत्तर काढायचंय 8 9 10 11 12, हे माहीतच आहे तुम्हाला. नंतर 15 14, बोला 15 14 13 12, पुन्हा एकदा बोला 15 14 13 12 11. त्याच्यानंतर 16 17, 16 17 18 19 20. आता 12 11 20 आहे का उत्तर त्याच्यामध्ये? ऑप्शन मध्ये चेक करा लगेच, सवय असू द्या. आता पुढचं गणित पहा. हा 1 2 एकाने एक काय मामला? हा लक्ष द्या, काय म्हणलं?
1 3 4 1 3 5 1 3 5 2
डबल उत्तर दोन दोन काढायचे, एक काढायचं पहा, एकच का?
1.
तर मग आता या ठिकाणी पाहावं लागेल आपल्याला. आता जसं समजा 1 आणि 6 7 आहे, 7 आणि 6 13 आहे का नाही? आता जसं पाहिलं 5 आणि 6 11 आहे, 11 आणि 6 किती झाले? 17 झाले. तर जसं 6 6 फरक आहे तसं या ठिकाणी खाली पाहायचं कशाचं आहे. आता सांगा 2 आणि 6 किती? 8, आणि 8 आणि 6 किती? 14. नंतर 4 आणि 6 किती? 10, 10 आणि 6 किती? 16. नंतर 6 आणि 6 12, आणि 12 आणि 6 किती? 18. तर या गणित समजले, या गणितामध्ये कुठे अडचण? तर आज या ठिकाणी थांबूया, भेटूया नेक्स्ट व्हिडिओ मध्ये. धन्यवाद.